काल काँग्रेस पक्षाने ला एक प्रस्ताव दिलाय की सांगली आणि भिवंडीला अगर निर्णय होत नसेल तर आपण फ्रेंडली फाईट का करत नाही आणि ते ऐकल्यानंतर संजय राजाराम राऊत आणि त्याच्या मालकाची हातभर फाटली अन्य वेळी उगाच छाती फुगून दाखवायची सुख्या धमक्या द्यायच्या आणि महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंची कशी हवा आहे आमचे कसे चाळीसच्या पेक्षाही जास्त कसे निवडून येणार अशा उगाच्या सुख्या धमक्या द्यायच्या मग अगर बाळासाहेब ठाकरेंचा बाणा खरंच अगर उद्धव ठाकरेंमध्ये असेल ते रक्त अगर उद्धव ठाकरेंमध्ये असेल असेल तर त्यांनी फ्रेंडली फाईट करावी काँग्रेस बरोबर सांगली आणि भिवंडीमध्ये घाबरतात कशाला भीती कशाला वाटते भिवंडी आणि सांगलीमध्ये चिंबवना सांगलीमध्ये जिथे हा संजय राजाराम राऊत तोंड काळा करत फिरतोय काँग्रेसला शिवाय येत बसलाय सांगलीतले आणि पश्चिम महाराष्ट्राचे जे मोठे घराणे आहेत मग वसंतदादा पाटलांचं घराणं असो पतंगराव कदम साहेबांचं घराणं असो या कदम या घराण्यांना मोदत ही नाहीये मग तिथे या सांगलीमध्ये अगर फ्रेंडली फ्लाईट झाली फाईट झाली तर मी दाव्याने किंवा आत्मविश्वासाने सांगू शकतो की ह्या उबाटाच्या उमेदवाराचं डिपॉझिट जप्त होईल आणि ते ह्या लोकांना चांगल्या पद्धतीने माहीत असल्यामुळे फ्रेंडली फाईटला उद्धव ठाकरे का घाबरतात बाळासाहेब ठाकरेंचा बाणा आणि रक्त तुमच्यात आहे हे दाखवण्याची फार चांगली संधी आहे उद्धव ठाकरेंची हवा महाराष्ट्रामध्ये असेल तर फ्रेंडली फाईट लढवा ज्यांनी एक साधी सरपंचाची निवडणूक लढवली नाही जो संजय राजाराम राऊत ज्या मुंबईमध्ये भांडूपमध्ये ज्या वॉर्डमध्ये राहतो तिथे पण उबाटाचा नगरसेवक नाही तिथे वर्षानुवर्ष भारतीय जनता पक्षाचा नगरसेवक निवडून येतोय जो स्वतःच्या राहण्या राहत्या घराचा नगरसेवक निवडून आणू शकत नाही तो प्रचाराच्या निमित्ताने आणि मोठ्या मोठ्या वल्गना करत सहीकडे फिरतोय काल त्यांनी सांगलीमध्ये असं वक्तव्य केलं की अगर सांगलीमध्ये काँग्रेसनी आमची कोंडी केली तर आम्ही राज्यभरामध्ये काँग्रेसची कोंडी करू हा हिम्मत कोंडी करण्याची राज्यभरामध्ये दाखवा तो बाणा दाखवा उद्धव ठाकरेंमध्ये बाळासाहेब ठाकरेंचा रक्त आहे दाखवा सिद्ध करण्याची एक चांगली संधी आहे म्हणून उगाच सुख्या धमक्या देण्यापेक्षा तो जो एक मराठी चित्रपटामध्ये जो डायलॉग आहे ना ते चड्डीत राहा आणि आपली लायकी ओळखा एवढा संजय राजाराम राऊत आणि त्याच्या मालकाला सांगितलं एकनाथ खडसे भाजपमध्ये येणार असल्याच्या चर्चा सुरू आहेत संजय राऊत त्याच्यावर म्हणतात की एकनाथ खडसे भाजपमध्ये जाणार आहेत त्याची मला माहिती नाही पण भाजपाने त्यांच्यावर जे आरोप केले आहेत त्याचे काय आता त्यांच्याकडे वेगळी वॉशिंग मशीन आली आहे मग काँग्रेस के राहुल गांधी काँग्रेसच्या सोनिया गांधी आणि काँग्रेसच्या असंख्य मुख्यमंत्र्यांवर जे उद्धव ठाकरे प्रचाराच्या निमित्ताने आणि प्रचार सभेच्या निमित्ताने जे घाणेडे आरोप केलेले राहुल गांधीला शिव्या घातलेल्या चपला मारण्याची भाषा केलेली मग त्या राहुल गांधी, गांधी आणि सोनिया गांधी अगर तुम्हाला चालत असतील तर मग आमच्याबद्दल बोलण्याचा अधिकार तुम्हाला नाही नैतिक अधिकार नाही या पवार साहेबांबद्दल या सोनिया गांधींबद्दल जे घाणेडे अपशब्द काढलेले त्यांच्यात मांडीला मांडी लावून आता उद्धव ठाकरे बसतात मग जो नियम तुम्हाला लागतो तो नियम आम्हाला लागतो फ्रेंडली घातक आहे मग सगळीकडेच फ्रेंडली फ्लाईट होईल असं दाखवा फ्रेंडली फ्लाईट दाखवा करून फ्रेंडली फ्लाईट ऐकल्यापासून उद्धव ठाकरेंनी रात्रीचा एक वाईनचा ग्लास वाढवलेला आहे मग तु उद्धव ठाकरेंची फ्रेंडली फाईट या शब्दामुळे हातभार फाटलेली आहे मग अगर तुमच्यामध्ये बाळासाहेब ठाकरेंचं रक्त असेल तो ठाकरे बाणा असेल तुमच्या पोस्टरवर आज पण अगर तुम्ही वाघ हे फोटो लावून अगर फिरवत हो असाल तर दाखवा महाराष्ट्रामध्ये फ्रेंडली फाईट दाखवा करून मला चॅलेंज आहे तुम्हाला उद्धव ठाकरे हा फ्रेंडली फाईट करू शकत नाही कारण फ्रेंडली फाईट केली तर उद्धव ठाकरेंच्या सगळ्या उमेदवारांच्या डिपॉझिट जप्त होईल संजय राऊत सांगलीच्या दौऱ्यावर आहेत मात्र सांगलीच्या जागेचा तिढा अजूनही सुटलेला नाही संजय राऊत आता चंद्रा हेलिकॉप्टर घेऊन मुंबईला करावा लागला कारण का आता तिथे हेलिकॉप्टर कायमस्वरूपी उडलेलं आहे हे फक्त मुंबईच्या दिशेने उडलेलं आहे हे थोडं तपासायला पाहिजे आणि हेलिकॉप्टर नेमकं मुंबईला लँड होत कि अध्या स्थळी लँड होतो ह्याच्या पण जरा थोड्या वेळाने आपल्याला अंदाज येईल संजय राऊत यांनी आपल्याला नव्हतं त्या बंद कराव्यात असं नाना पटोले यांनी त्यांचा समाचार आहे पुऱ्या जगाला माहिती आहे महाराष्ट्राला तर कळलेला आहे का मातुश्री हा मातुश्रीचा नाचे आहे हा दुसऱ्यांच्या कोट्यावर जाऊन पैसे घेऊन नाचणारी ही बाहुली आहे म्हणून भारतीय जनता पक्ष आणि शिंदे साहेबांची शिवसेना आणि राष्ट्रवादी सोडा पण आता नाना पोटल्यांना पण वाटायला लागलेला ला आहे की हा नौटंकी भाग आहे याच्यापेक्षा मोटर सर्टिफिकेट कोणाला पाहिजे ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि महत्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका